हा मित्रांनो, मी आता अतिरिक्त आयुक्त जांभळे पाटील यांना भेटायला आलेलो आहे. इथं लिहिलेलं आहे, सोमवार, बुधवार, शुक्रवार नागरिकांना भेटण्याची वेळ 3 ते 6. आता यांचा शिपाई सांगतो की साहेब सांगताय की तुम्हाला उद्या भेटेल, परवा भेटेल. मग अभ्यागतांना भेटण्यासाठीचं हे बोर्ड कशाला लावलेलं आहे? ज्यावेळी नागरिकांना भेटायचं त्यावेळी नागरिकांची कामं झाली पाहिजेत ना, नागरिकांना भेटलं पाहिजे. आता एक महिला आहे, तिचं बिचाऱ्याचं वर्षापासून ही महिला चक्कर मारते, हिच्यावरती अन्याय झालेला आहे, हिचं कोण ऐकत नाहीये. मी त्यांना घेऊन आलेलो आहे. मग आता मी परत दुसऱ्या दिवशी यायचं का? तर यांनी नागरिकांना भेटायच्या वेळी भेटलं पाहिजे. दरवाजा उघडा साहेब, मी आतमध्ये येणार म्हणून सांगा. नागरिकांना भेटायच्या वेळी त्यांनी भेटलं पाहिजे नागरिकांना, हे स्पष्ट भूमिका आहे माझी. त्यांना कल्पना द्या की मला भेटायचे, ती बाईचा एक प्रॉब्लेम आहे, त्यांना मी घेऊन आलेलो आहे. असं चालणार नाही. नागरिकांना भेटायच्या वेळी नागरिकांनाच भेटलं पाहिजे. तुमच्या फायली काही सही सही करायच्या, तुमची बाकीची कागदपत्र, ते अभ्यास करायला वेगळा वेळ आहे, तर त्यावेळी ते करा, यावेळी हे करा. जे राखीव काम आहे त्यावेळी ते केलं पाहिजे. 5 मिनिटात मला त्यांनी बोलवलं पाहिजे.